शेतकरी मित्रांनो, आताच्या क्षणी अवकाळी पावसासंदर्भात एक सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. आज आहे नऊ मे दोन हजार पंचवीस शुक्रवार. आज दुपारपर्यंत राज्यातील तापमानात मोठी वाढ होणार आहे. मात्र लगेच दुपारनंतर आणि सायंकाळी राज्यातील वातावरण पुन्हा एकदा बदलणार आहे, बिघडणार आहे. या दरम्यान महाराष्ट्रातील काही भागांमध्ये मोठा वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह जोरदार स्वरूपाचा अवकाळी पाऊस होऊ शकतो. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोण कोणत्या भागांमध्ये होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. आपण या ठिकाणी पाहू शकता आज दुपारनंतर उत्तर महाराष्ट्र खानदेशातील वातावरण आपल्याला बिघडलेले पाहायला मिळेल. नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, त्यासोबतच आपण या ठिकाणी पाहू शकता नवपूर, साक्री, धुळे, पारोळा, श्रीपूर, अहवा, मालेगाव, मनमाड, सिल्वासा, वलसाड या परिसरामध्ये मोठ्या जोरदार पावसाची शक्यता आज सायंकाळी असणार आहे. तरी या भागातील सर्व शेतकरी मित्रांनी काळजी घ्यावी. तसेच कोकणपट्ट्यात देखील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये आपल्याला सायंकाळी आणि रात्री ढगाळ वातावरण निर्माण झालेले पाहायला मिळेल. यातील काही भागात वादळी वारा देखील सुटलेला असेल आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्रीपर्यंत कोकणातील बऱ्याचशा भागांमध्ये झालेला बघायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पाहिले असता विशेष करून पुण्याच्या पुण्याच्या भागामध्ये आपल्याला पावसाचे वातावरण आज दुपारनंतर निर्माण झालेले पाहायला मिळेल. पुणे, खेड, तसेच आपण या ठिकाणी पाहू शकता जुन्नर, कामशेत, खोपोली, पेण, चाकण, श्रीपूर, मंचर, अलकुटी, लवासा, सासवड या परिसरामध्ये आपल्याला मोठा पाऊस, हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. उर्वरित मध्य महाराष्ट्रात मात्र सातारा, सांगली, कोल्हापूर, त्यासोबतच इकडे नगर जिल्हा या परिसरात मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. मात्र ढगाळ वातावरण आपल्याला सायंकाळी आणि रात्री दरम्यान निर्माण झालेले बघायला मिळेल. मराठवाडा आणि विदर्भाचा अंदाज पाहायचे झाले तर छत्रपती संभाजीनगरच्या परिसरामध्ये हलक्या पावसाची शक्यता, जालन्याच्या भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आज रात्रीपर्यंत असणार आहे. आणि नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मात्र आज सायंकाळी वादळी वारा सुटेल, ढगाळ वातावरण बहुतांश भागांमध्ये निर्माण झालेले पाहायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता असणार नाही. यातील काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला बघायला मिळू शकतो. विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा एकंदरीतच विदर्भातील सर्वच भागांमध्ये दुपारपर्यंत तापमानात मोठी वाढ होईल, उन्हाचा कडाका कायम राहील. मात्र सायंकाळी आणि रात्री दरम्यान विदर्भात देखील ढगाळ वातावरण निर्माण झालेले बघायला मिळेल. मात्र मोठ्या पावसाची शक्यता विदर्भात देखील असणार नाही. यातील एक दोन ठिकाणी हलक्या सरी भाग बदलत झालेल्या बघायला मिळू शकतात. ढगाळ वातावरण विदर्भात रात्री दरम्यान निर्माण होऊ शकते आणि काही भागात यातील वादळी वाऱ्याचं प्रमाण जास्त पाहायला मिळू शकतं. तरी राज्यातील सर्व शेतकरी मित्रांनी हा अंदाज लक्षात घ्यावा. ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी आणि आपण कोणत्या भागातून हा व्हिडिओ बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवावे. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.